आज या ठिकाणी आमरण उपोषण चालू आहे, तर या ठिकाणी तुमचं मुद्दा काय असणार आहे या ठिकाणी?
या ठिकाणी लोहार समाज संघटनेच्या वतीने दादासाहेब कळसाईत ते आज 4 दिवस झाले उपोषणाला बसलेले आहेत, तरीही प्रशासनानं दखल घेतली नाही. आमचे असे 9 मुद्दे आहेत की गरीब या लोहार समाजाच्या गरीब जनतेला काहीतरी शिक्षणासाठी आणि प्रत्येक गावामध्ये 2 गुंठ जागा भेटावी, शिक्षणासाठी कर्ज भेटावं, वसतिगृह मोफत पुण्यामध्ये भेटावं. आणि आज 4 दिवस झाले दादा कळसाईत हे या ग्रामपंचायत समोर उपोषणाला बसलेले आहेत. त्यांची आज चौथ्या दिवशी तब्येत जरा खालावलेली आहे. त्यांनी प्रशासनानं याची दखल घ्यावी आणि त्यांनी अगोदरच मंत्री महोदयांना आणि SP साहेबांना, टेंभुर्णीच्या पोलीस स्टेशनला सगळ्यांना निवेदन दिलेलं होतं, तरीही त्यांनी प्रशासनाने नोंद घेतली नाही. त्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की प्रशासनाने लवकरात लवकर नोंद घ्यावी. जर माझ्या मिस्टरांना काही कमी जास्त झालं तर प्रशासन जबाबदार राहील. तालुक्याच्या आमदार खासदारांनी जर दखल घेतली नाही तर इथून पुढं तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
आपली भूमिका काय असणार आहे इथून पुढची?
आपण आज चौथ्या दिवशी दिवस उलटला. आपण मंत्री महोदयांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, उपमुख्यमंत्री अजितदादा फडणवीस साहेब सगळ्यांना पत्र दिलेले होते, तरीसुद्धा आज चौथा दिवस आहे, प्रशासनाने काही दखल घेतलेली नाही. आज सदाभाऊ खोत यांनी, आज सदाभाऊ यांचं अभिनंदन करावं वाटतं की सदाभावांना कालच कळालं होतं की टाकळीमध्ये आमरण उपोषण चालू आहे, तर त्यांचे प्रदेशाध्यक्ष सुहास पाटील यांना उपोषणाच्या ठिकाणी भेट देऊन जी आपली काय मुद्दे आहेत ती मागून घेऊन आज सदाभाऊंनी अधिवेशनामध्ये मुद्दा मांडलेला आहे. त्याबद्दल सोलापूर जिल्हा नाही तर तमाम महाराष्ट्र लोहार समाजाच्या वतीने मी सदाभाऊचं अभिनंदन करतो. आणि जे आमचे मुद्दे आहेत ते नुसते मांडून उपयोग नाही की ते ह्याच्या जारमध्ये आले पाहिजे. अण्णासाहेब पाटील महामंडळाला जे निकष आहेत ते आपल्याला मिळालं पाहिजे. लोहार समाजाच्या मुलांना जवळपास पुण्या, मुंबई या ठिकाणी वसतिगृहामध्ये मोफत शिक्षण मिळालं पाहिजे. कारण आपला लोहार समाज हे आमचा आज केलं तर उद्या पोट भरेल असा हा लोहार समाज आहे. त्यासाठी आम्ही पूर्ण हितून मोहरं जर आपल्या मागण्याकडे नाही लक्ष दिलं तर येणाऱ्या काळामध्ये कालच सोलापूर जिल्ह्याचे चंद्रकांत पवार यांनी सांगितलेलं आहे की तीव्र आंदोलन आपण उभा करूया.
या ठिकाणी आपल्या संघटनेच्या मार्फत तुम्ही पाठिंबा दिलेला आहे, त्याबद्दल तुमचं काय मत असणार आहे?
मी गेले 2-3 दिवसाखाली विश्वकर्मा संघटना अकलूज, विश्वकर्मा प्रतिष्ठान अकलूज या संघटनेच्या वतीनं मी लेखी स्वरूपात टाकळी येथे जाऊन आमचे बंधू दादासाहेब कळसाईत लोहार समाजाच्या विविध मागण्यासाठी उपोषण चालू आहे, त्या ठिकाणी भेट देऊन सशर्त पाठिंबा दिलेला आहे. येणाऱ्या आज उपोषणाचा चौथा दिवस आहे, तरी कुठल्याही शासकीय अधिकाऱ्यांनी सरकारने त्याची गंभीर दखल घेतलेली नाही. येणाऱ्या काळामध्ये संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून तीव्र निषेध व्यक्त केला जाईल आणि खासदार आमदार, माढा लोकसभेचे खासदार, माढा तालुक्याचे आमदार यांनी सुद्धा भेट दिलेली नाही.
फोन केला.
आमचे मतं तुम्हाला चालतात आणि आमच्या समाजाकडं अतिशय दुर्लक्षितपणा केला जातोय, याची गंभीर दखल आम्ही येणाऱ्या काळामध्ये सर्व लोहार समाज घेणार आहे आणि रस्त्यावर उतरून सर्व प्रतिनिधींचा, तालुक्याच्या खासदार, तालुक्याच्या प्रतिनिधी असो, माढा लोकसभेचा प्रतिनिधी असो, जिल्ह्याचे पालकमंत्री असो, याचा जाहीर निषेध करणार आहे आणि संघटनेच्या माध्यमातून रस्त्यावर उतरून येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन छेडण्यात येईल.
धन्यवाद.
शासनाने लवकरात लवकर आणि दादासाहेब कळसाईत यांची तब्येत चौथा दिवस असल्यामुळे खालावत चाललेली आहे, लवकरात लवकर त्यांनी दखल घ्यावी ही तुमच्या माध्यमातून मी शासनाला आणि लोकप्रतिनिधींना विनंती करत आहे. धन्यवाद.